आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
परभणी शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या गुलशनाबाग परिसरातील नागोबा मंदिराच्या परिसरात तारेचं कुंपण टाकण्याच्या कामाला आज रितसर प्रारंभ करण्यात आला. तर याचवेळी दुसऱ्या गटानं त्यावर आक्षेप घेतला, त्यामुळं या ठिकाणी तणाव उद्भवला होता. तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून या भागाला अक्षरशः छावणीचं स्वरूप आलं होतं. परंतु महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी हा बंदोबस्त वाढवून तिथं झालेला तणाव निवळला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, भाजपचे डॉक्टर केदार खटिंग, बाळासाहेब जाधव, भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नागोबा मंदिरामध्ये शनिवारी सकाळी रितसर धार्मिक विधी पूर्ण करत तारेच्या कुंपणाच्या कामाला सुरुवात केली. यावेळी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त इथं लावण्यात आला होता. तर या परिसरात येण्यास सर्वांना मज्जाव करण्यात आल्याचं दिसून आलं. नागोबा मंदिराच्या परिसरात तार कुंपण टाकतानाच दुसऱ्या गटानं त्या कामावर लगेचच पुढे येऊन आक्षेप नोंदविला. त्यासाठी रस्त्याचं कारण दाखवलं. त्यामुळे या ठिकाणी मोठा तणाव निर्माण झाला होता. दोन्ही गटांनी जोरदार नारेबाजी सुरू केली. मात्र पोलीस प्रशासनानं बंदोबस्त वा बंदोबस्त वाढवत या कार्यकर्त्यांना तेथून हटवलं. तर सय्यद खाजर, ॲडव्होकेट इम्तियाज खान यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठून त्या कामावर आक्षेप नोंदवला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले व शांतता राखण्याचे आवाहन केले. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी कुणीही कायदा हातात घेऊ नये, शांतता व सुव्यवस्था अबाधित राखावी असं आवाहन केलंय.
परभणी जिल्ह्यात सतरा जुलै रोजी तालुक्यातील पेडगाव व जांब, पाथरी तालुक्यातील पाथरी, हदगाव व कासापुरी, जिंतूर तालुक्यातील जिंतूर, वाघी धानोरा, सेलू तालुक्यातील सेलू, देऊळगाव, चिकलठाणा, मोरेगाव, मानवत तालुक्यातील मानवत महसूल मंडळात व बावीस जुलै रोजी पाथरी तालुक्यातल्या बाभळगाव, हदगाव, कासापुरी, जिंतूर तालुक्यातल्या बोरी, वाघी धानोरा, सेलू तालुक्यातल्या चिकलठाणा, मोरेगाव व सोनपेठ तालुक्यातल्या सोनपेठ, मानवत तालुक्यातील केकरजवळा या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागातील शेती पिकांचं व नागरिकांच्या घरात पाणी गेल्यामुळं घरातील संसारोपयोगी साहित्याचं झालेल्या नुकसानीबाबत पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांना एन डी आर एफ व एस डी आर एफ मधील तरतुदीनुसार आर्थिक मदत देण्याबाबतचे निर्देश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना दिले आहेत.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
संविधानाने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेणारे हे विधेयक या दडपशाही सरकारनं तात्काळ रद्द करावं. तसंच सभागृहामध्ये नांदेड व परभणीतील न्याय मागणाऱ्या आंदोलनकर्त्यांना अर्बन नक्षलवादी म्हणणाऱ्या हेमंत पाटील यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. भारत देशाचा ध्वज नाकारणारा व बहुजन समाजातील पोरांचे डोके भडकावून बहुजन सम महापुरुषांचा अपमान करणाऱ्या संभाजी कुलकर्णी उर्फ भिडे व भारतीय घटनाकाराबद्दल अपशब्द वापरणाऱ्या स्वामी आनंद स्वरूप यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आज परभणीत जोरदार आंदोलन करण्यात आलं. या मागण्या मान्य न झाल्यास भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर जनआंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर प्राध्यापक प्रवीण कनकुटे, सतीश भिसे, सुहास पंडित, नितीन सावंत, बबन वाहुळे, दीपक कनकुटे, संजय वाहुळे, राजू खरात, बालाजी घुले, किरण साळवे, संजू घुले, विशाल खिल्लारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. जुन्या भांडणाच्या कारणावरून तसंच दारू पिण्याकरिता पैसे देण्यास नकार दिल्यानं मारुती चव्हाण राहणार कोकरगल्ली मानवत यानं ज्ञानेश्वर पवार राहणार कोकरगल्ली मानवत या व्यावसायिकाच्या डोक्यात कुदळ घालून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. ही दुर्दैवी घटना सव्वीस जुलै रोजी पावणे एक वाजता घडली आहे. अभिषेक मारुती पवार यांनी मानवत पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली असून त्यातून मारुती चव्हाण यानं आपले चुलते ज्ञानेश्वर पवार यांच्या जुन्या कारणावरून डोक्यात कुदळ घालून निर्घृण खून केल्याची माहिती दिली आहे.
परभणी जिल्ह्यात दोन दिवसापासून सुरू असलेल्या संततधारेमुळे गोदावरी नदीचं पात्र दुथडी भरून वाहू लागले. गंगाखेड येथील घाटावरील नदी पात्रातील छोटी मंदिरं पाण्याखाली जात आहेत. दरम्यान दोन दिवसाच्या पावसानं गोदावरी नदीचं पात्र भरून वाहिल्यानं अनेक जण हे पाणी पाहण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. परभणी जिल्ह्यात मागील दोन दिवसापासून संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. आज सकाळपर्यंत मागील चोवीस तासात सरासरी एकवीस पूर्णांक नऊ मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. पालम तालुक्यात सर्वाधिक बत्तीस पूर्णांक सहा, सेलू तालुक्यात सर्वात कमी तेरा पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस झाला आहे. तर जिल्ह्यात आज सकाळपर्यंत नोंद केलेला तालुकानिहाय सरासरी पाऊस असा आहे. परभणी पंधरा पूर्णांक एक, गंगाखेड एकोणतीस पूर्णांक आठ, पाथरी अठ्ठावीस पूर्णांक आठ, जिंतूर पंधरा पूर्णांक एक, पूर्णा एकोणावीस, पालम बत्तीस पूर्णांक सहा, सेलू तेरा पूर्णांक चार, सोनपेठ एकतीस पूर्णांक चार आणि मानवत तालुक्यात सव्वीस पूर्णांक पाच मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. परभणी जिल्ह्यात दोन दिवसापासून संततधार पावसानं जोरदार हजेरी लावली असून यामुळं जिल्हाभरातल्या छोट्या नदी नाल्यांना पूर आले आहेत. झिरो फाटा ते पूर्णा जाणाऱ्या माटेगाव येथील रस्त्याच्या पुलाचं काम सुरू असून या पुलाच्या कामासाठी तयार करण्यात आलेल्या रस्त्यावरून पाणी जात असल्यामुळं हा मार्ग बंद करण्यात आला आहे. दुपारपासून झिरो फाटा ते पूर्णा ही वाहतूक बंद असून हे पाणी उतरल्यानंतरच हा रस्ता सुरू होईल अशी शक्यता आहे. सेलूच्या साईबाबा नागरी सहकारी बँकेची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज सव्वीस जुलै रोजी सेलूच्या स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालय इथं सकाळी अकरा वाजता संपन्न झाली. सभेची सुरुवात साईबाबाच्या मूर्तीच्या पूजनानं झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष हेमंत आडळकर हे होते, तर व्यासपीठावर उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावर मुळावेकर, रामनाना खराबे, पवन आडळकर, प्राचार्य शरद कुलकर्णी, डी व्ही मुळे, मधुकर पौळ, एकनाथ पौळ, हाजी शफीक अली खान, पुंजाराम निर्वळ, बालचंदानी कन्हैयालाल, विनायके प्रवीणचंद, ओम तोष्णीवाल, शेख इम्रान, गंगाधर आडळकर, कांचन प्रताप, मनियार सुरेंद्र, त तज्ज्ञ संचालक संजय मगर, भाऊसाहेब मोगल, ए टी गजमल यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक सभेपुढे विषयाची माहिती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने यांनी विशद केली, तर अहवाल वाचन सुभाष चव्हाण यांनी केलं. यावेळी ॲडव्होकेट गोविंद शेळके, एकनाथ पौळ, शरद कुलकर्णी, हाजी शफीक अली खान, तांगडे महाराज आदींनी मनोगत व्यक्त केलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
सेलू तालुक्यातल्या साळेगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या वर्गखोल्या मोडकळीस आल्या असून या वर्गखोल्या पावसामुळे गळत असल्यानं या धोकादायक वर्गखोल्यात विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करावं लागत असल्याचं वास्तव परिस्थिती आहे. तालुक्यातील साळेगाव इथं जिल्हा परिषदेची इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतची प्राथमिक शाळा आहे. या शाळेत एकूण एकोणनव्वद विद्यार्थी शिक्षण घेत असून एकूण मुख्याध्यापक कार्यालयासह चार वर्गखोल्या आहेत. मात्र या चारपैकी तीन वर्गखोल्या मोडकळीस आल्या असून मुख्याध्यापक कार्यालयाच्या वर्गखोलीच्या भिंतीला जागोजागी तडी गेले आहेत. ही वर्गखोली पडण्याची भीती असली तरी पावसामुळे या वर्गखोलीत विद्यार्थ्यांना बसावं लागतंय. परभणी शहरातल्या अजिंठानगर इथं विद्युत पोलचा शॉक लागून एका बैलाचा मृत्यू झालाय. काल रात्री दहा वाजता ही घटना घडली आहे. तो बैल पोलाच्या संपर्कात आला असता त्याला विजेचा जोरदार धक्का लागला, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय. मागील दोन दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. सदरील विद्युत पोलात यापूर्वी वीज उतरली होती. याबाबत नागरिकांनी महावितरणच्या खंडोबा बाजार येथील कार्यालयाला कळवलं, मात्र महावितरण याकडे दुर्लक्ष केल्यानं ही घटना घडली असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. परभणीच्या आरपी हॉस्पिटलमध्ये कर्करोग रुग्णांसाठी किमोथेरपी सुविधा कार्यान्वित झाली असून यामुळे परभणी, हिंगोली, नांदेड आणि आसपासच्या जिल्ह्यातील रुग्णांना स्थानिक पातळीवर प्रगत उपचार मिळणार आहेत. आमदार डॉक्टर राहुल पाटील आणि हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी ही सुविधा रुग्णांसाठी वरदान ठरेल असा विश्वास व्यक्त केला आहे. किमोथेरपी हा कर्करुग्णांच्या उपचारासाठी वापरला जाणारा महत्त्वाचा वैद्यकीय उपचार आहे. विशिष्ट औषधाद्वारे कर्करोगाच्या पेशीची वाढ थांबवली जाते किंवा त्या नष्ट केल्या जातात. ही थेरपी कर्करोग बरा करण्यासाठी, त्याचा प्रसार नियंत्रित करण्यासाठी किंवा लक्षणं कमी करण्यासाठी वापरली जाते. तर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी याबाबत येणाऱ्या काळात शासकीय योजनांच्या माध्यमातून गरजू व गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी कमी खर्चात आरोग्य सुविधा मिळवून देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या परभणी शहर पातळीवरील संघटनेत नव्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या बैठकीत या नियुक्तींची अधिकृत घोषणा करण्यात आली. यामध्ये शहर कार्याध्यक्षपदी संभाजी पंचांगे यांची नियुक्ती करण्यात आली, तर शहर सरचिटणीस विनोद खरात, शहर सचिव विनोद कनकुटे, शहर उपाध्यक्ष मोकिंद ढाले, क्रांती खरात यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना प्रतापभैया देशमुख यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांच्या तब्बल बारा हजार पाचशे वीस रिक्त जागांची व तात्काळ विशेष पंच्याऐंशी हजार पदभरती सुरू करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी रावण युवा फाउंडेशन यांच्या वतीनं परभणीत पंचवीस जुलैपासून बेमुदत उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला भेट देत त्यांच्या मागण्या शासन दरबारी मांडून सोडवण्याचं आश्वासन भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी दिले. यावेळी अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ओम मुदिराज, रावण फाउंडेशनचे दत्ता ढाकरे, संतोष धोत्रे, राजू पिटले आदींची उपस्थिती होती. आज दिवसभर शहर आणि परिसरात जोरदार पाऊस झाला असून या पावसामुळे शहरातील सखल भागामध्ये पाणीच पाणी झाल्याचं दिसून आलं. यामुळे व्यापारी व नागरिकांची मोठी तारांबळ उडाल्याचं दिसून आलंय. तर नेहमीप्रमाणेच वसमत रस्त्यावरील किसान मॉल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. यामुळं या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागला. जायकवाडी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू असून त्यामुळे पाणलोट क्षेत्रातील नद्या नाल्यांमधून जायकवाडीच्या जलाशयात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सुरू झाली आहे. परिणामी या जलाशयातील पाण्या पाण्याच्या पातळीत वाढ होत असून शनिवारी सायंकाळपर्यंत या प्रकल्पात ऐंशी पूर्णांक सत्याऐंशी टक्के इतका पाणीसाठा झाला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाण्याची आवक ओळखून या जलाशयाचे जलप्रचलन आराखड्यानुसार जलपातळीचं नियमन करणं गरजेचं असल्याचं पाटबंधारे खात्यानं जायकवाडीच्या जलाशयातून गोदावरीच्या नदीपात्रात येत्या काळात कोणत्याही क्षणी पाण्याचा विसर्ग सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक सभागृहामध्ये आज सव्वीस जुलै रोजी सव्वीसावा कारगिल दिन साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून प्रशांत वाकोडकर हे होते. यावेळी जिल्ह्यातील वीर माता, वीर पिता, वीर पत्नी तसंच माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी आपल्या कार्यकाळातील तीन वर्षे पंचवीस जुलै रोजी पूर्ण केलीत. शेतकरी देवोभव या तत्वाशी बांधील राहून त्यांनी शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थी केंद्रित शिक्षणासाठी, नाविन्यपूर्ण संशोधनासाठी तसंच कर्मचारी केंद्रित प्रशासनाच्या कार्यपद्धतीद्वारे विद्यापीठाचा सर्वांगीण विकास घडवून आणला. या निमित्तानं विद्यापीठातील अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधण्यासाठी विद्यार्थी कल्याण कार्यालयाच्या वतीनं एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे स्वतः होते, तर व्यासपीठावर doctor Bhagwan Achewar, doctor Khizar Baig, doctor Rakesh Ahire, Santosh Venikar, doctor Pravin Vaidya, doctor Rajesh Kadam यांची उपस्थिती होती. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक पंधरामध्ये स्वच्छता पंधरवड्याचा शुभारंभ करण्यात आला आहे. वसमत रोड येथील जागृती कॉम्प्लेक्स परिसरात शुक्रवारी भाजपा जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या उपस्थितीत आयोजित कार्यक्रमामध्ये पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले. या उपक्रमाची सुरुवात जागृती मंगल कार्यालयाजवळून करण्यात आली. या उपक्रमात भाजपा परभणीचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, माजी नगरसेविका मंगला मुदगलकर, अनिल मुदगलकर, प्रभावती अन्नपूर्वे आदींनी पुढाकार घेतला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
धर्मापुरी इथं आपली परभणी स्वच्छ परभणी व ज्ञानसाधना प्रतिष्ठान परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं गुणवंत विद्यार्थी सहायता निधी वितरण समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून major doctor Rahul Ambegaonkar, doctor Kedar Khating, doctor Sandeep Karle यांची उपस्थिती होती. तर विशेष उपस्थितीमध्ये शिवसाम सोनटक्के, प्राध्यापक शीतल सोनटक्के, सोनाली आंबेगावकर आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक दायित्व या भूमिकेतून पाथरी इथं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. रुग्णांचे जीव वाचविण्यासाठी नागरिक व तरुणांनी नियमितपणे रक्तदान करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन आमदार राजेश विटेकर यांनी केलं. देवनांद्रा येथील कैलासवासी सगो नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी पाथरीच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन आमदार विटेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दादासाहेब टेंगसे, अनिल नखाते, महादेव जोगदंड, संजय रणेर, बाळासाहेब कोले, अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, विजय घुमरे, प्रकाश आकाश लहाने, किरण तळेकर, रामप्रकाश रामप्रसाद मोरे, विष्णू काळे, राजेभाऊ ढगे, रमेश तांगडे, संतोष कोल्हे, गणेश दुगाने यांची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक राज्य संरक्षित स्मारक गुप्तेश्वर मंदिर जतन संवर्धन जीर्णोद्धाराचं काम सुरू असलेल्या कामाला राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी पंचवीस जुलै रोजी भेट देऊन गुप्तेश्वर मंदिराचं जतन संवर्धन जीर्णोद्धार कामाची पाहणी केली. त्यावेळी धारासूर येथील ग्रामस्थांनी जिल्ह्याचा ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा असलेल्या या स्मारक गुप्तेश्वर मंदिराचा फोटो भेट देऊन त्यांचं स्वागत केलं व निवेदन देत गुप्तेश्वर मंदिराला तीर्थक्षेत्र दर्जा व धारासूर गावाला पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावं अशी मागणी केली. गंगाखेड तालुक्यातील खळी पुनर्वसन येथील एका इसमाचा मृत्यू झाल्यानं व इथं स्मशानभूमी नसल्यामुळं पावसात त्यांची अंत्ययात्रा अंत्यसंस्कारासाठी पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून गंगाखेड येथील स्मशानभूमीत पोहोचल्याचा प्रकार पंचवीस जुलै रोजी घडलाय. चार दिवसाच्या अंतरानं ही दुसरी घटना घडल्यानं तालुक्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या मृत्यूनंतर ही मरणयातना भोगण्याची वेळ येत असल्याचं बोलल्या जात आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयातील नवीन शैक्षणिक धोरणाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष म्हणून उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख अतिथी म्हणून साधन व्यक्ती कोकण विद्यापीठ प्राध्यापक दत्ता हिंगमिरे यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर doctor Sachidanand Khadke, doctor Navnath Singapure, doctor Kazi Kalimuddin, doctor Ratnakar Kamble यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.